श्री स्वामी समर्थ. पंडित प्रदीप मिश्रांनी सांगितलेले महाशिवरात्रीच्या दिवशी करा हे पाच उपाय. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी विविध प्रकारची पूजा केली जाते. जवळच्या महादेवाच्या मंदिरात जाऊन बेलाची पत्रे महादेवावर दूध अर्पण केले जाते. अशा विविध प्रकारच्या पूजा आपण महाशिवरात्रीच्या दिवशी जवळच्या महादेवाच्या मंदिरात जाऊन करत असतो. परंतु यंदाच्या महाशिवरात्रीला जर तुमचे व्यापार मध्ये बरकत होत नसेल, घरामध्ये सुख समृद्धी नांदत नसेल, अशा विविध प्रकारच्या संकटावर मात करण्यासाठी पंडित प्रदीप मिश्रा यांनी काही खास उपाय सांगितले आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची ही खास पूजा केल्यामुळे महादेव आपल्यावर प्रसन्न होतात. म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी केलेले हे खास उपाय कोणकोणते याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दोन हजार चोवीस या वर्षी महाशिवरात्री आठ मार्च या दिवशी साजरी होणार आहे. दक्षिण भारतीय दिनदर्शिकेनुसार महाशिवरात्रीचा उत्सव हा माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला साजरा केला जातो. त्याचबरोबर उत्तर भारतीय दिनदर्शिकानुसार फाल्गुन महिन्यात येणारी मासिक शिवरात्री महाशिवरात्री म्हणून साजरी केली जाते. पंडित प्रदीप मिश्रांनी सांगितले महाशिवरात्रीच्या दिवशी करा हे पाच उपाय. एक. ज्यांचा व्यापार आणि व्यवसायामध्ये अडथळे येत असतील त्यांनी करा हा उपाय. एक धतुऱ्याचं फूल घेणे, हळदीचे पाणी करून त्यामध्ये धतुऱ्याचे फूल बुडवणे. हळदीमध्ये बुडवलेले धतुऱ्याचे फूल रात्री बारा वाजेला महादेवाला समर्पित करायचं. पाच ते दहा मिनिटे झाल्यावर ते फूल उचलून घ्यायचं. फूल उचलल्यानंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम बोलून एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं. लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधलेले हे फूल ज्या ठिकाणी तुमचा व्यवसाय असेल त्या ठिकाणी ठेवून द्यायचं. ज्यांचा व्यवसाय पूर्णपणे स्थगित झालेला असेल त्यांच्यासाठी पंडित प्रदीप मिश्रा यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी सांगितलेला हा उपाय नक्की करून बघा. असे केल्यास तुमचा व्यवसाय सतत पुढे जात राहील. व्यवसायामध्ये कोणत्याही प्रकारचे अडथळे येणार नाहीत. दोन. जुना आजार बरा होत नसेल तर करा हा पंडित मिश्रांनी सांगितलेला महाशिवरात्रीच्या दिवशी उपाय. सात धतुऱ्याचे फूल घ्या. प्रत्येक महिन्यामध्ये एकदा शिवरात्री येते. वर्षभरामधल्या कोणत्याही शिवरात्रीच्या दिवशी एक धतुऱ्याचं फूल घ्या. त्या धतुऱ्याच्या फुलाला नाडा लपेटून घ्यायचा आहे.
चंद्रमौली देवाचे स्मरण करून हा नाडा लपटून घ्यायचा आहे. उरलेल्या सहा धतुऱ्याच्या फुलामध्ये हळदी लावून घ्यायची आहे. ज्या धतुऱ्याच्या फुलाला नाडा लपेटून ठेवला आहे त्या फुलाला शिवलिंगावर अर्पण करायचं. आता धतुऱ्याची हळदी लावलेली संपूर्ण पाच फुलं घेऊन महादेवाची जलधारा असते त्या ठिकाणी ठेवायचे. उरलेलं धतुऱ्याचं हळदी लावलेलं एक फूल महादेवाच्या पिंडीची जलधारा ज्या ठिकाणी संपते, ज्या ठिकाणाहून पाणी खाली पडत असते त्या ठिकाणी ठेवावं. जलधारा ज्या ठिकाणी संपते त्या ठिकाणी ठेवलेलं फूल ते पुन्हा उचलून घ्यायचं. तीन. मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी करा हा उपाय. काळी तीळ आणि काळी मिरी हातावर घ्यायची. काळी तिळीचे हातावर सात दाणे व काळी मिरीचे सात दाणे घ्यायचे. मनापासून आपली इच्छा बोलून मुठीमध्ये धरलेले तीळ हे शिवलिंगावर अर्पण करून घ्यायचे. महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय केल्यास मनातील इच्छा पूर्ण होते. जर हा उपाय तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी करायला जमला नाही तर तुम्ही महिन्यातून एकदा शिवरात्री येते त्या दिवशीही करू शकता. हा उपाय केल्यामुळे तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. जर तुमची कोणत्याही प्रकारची इच्छा असेल तर हा उपाय नक्की करून बघा. चार. ज्या घरामध्ये भांडण अधिक प्रमाणात होत असतील त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय करावा. गव्हाच्या सात ओंब्या घेणे. गव्हाच्या या सात ओंब्या घरात फिरवून आणायच्या. या सात ओंब्या हातात घेऊन घराचं नाव बोलून गोत्र बोलायचं. आता या सात ओंब्या महादेवाला समर्पित करून द्यायच्या. हा उपाय केल्यास दोन भावामधील भांडण, सासू सुनेमधील भांडण, घरामध्ये होत असलेले वाद नाहीसे होतील. नंबर पाच. सतत आजारी असणाऱ्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय करावा. बोर घ्यायचे. सात बोर घेऊन आजारी व्यक्तीच्या अंगावरून उतरवून घ्यावेत. हे सात बोर महाशिवरात्रीच्या दिवशी दुपारी बारा वाजेला शिवलिंगावर अर्पण करावेत. यंदाच्या महाशिवरात्रीला पंडित प्रदीप मिश्रा यांनी सांगितलेले हे उपाय नक्की करून बघा. तुमच्या व्यवसायात काही अडथळे येत असतील, तुम्ही सतत आजारी पडत असाल, तुमच्या घरात भांडण होत असतील तर वर दिलेले उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी नक्की करून बघा. श्री स्वामी समर्थ.